पुण्याचा कुख्यात गुंड निलेश घायवळच्या सख्ख्या भावाला म्हणजेच कुख्यात गुंड सचिन घायवळला गृहराज्यमंत्री Yogesh कदमांनी पोलिसांचा नकार न जुमानता शस्त्र परवाना मंजूर केल्यामुळे काल राज्याचं राजकारण फारच ढवळून निघालं होतं. एका अत्यंत कुख्यात फरार गुंडाला शस्त्र परवाना दिल्याने Yogesh कदमांचा पाय खोलात गेला असतानाच यावेळीही उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यांना पाठीशी घालणार का असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. मात्र सकाळी माध्यमांमध्ये मी बघितलं, काल झालेल्या प्रकरणामुळे Eknath Shinde Yogesh कदमांवर नाराज असल्याच्या बातम्या सुरू होत्या. का? तर Yogesh Kadam आज जेव्हा शिंदेंना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले त्यावेळी ते दोन तास पेक्षा अधिक वेळ कदम यांना तिकडे ताटकळत ठेवण्यात आलं होतं. परंतु आता वेगळीच माहिती समोर आली आहे. त्यामुळे आज दोघांमध्ये सोबत जेवण करताना नेमकी काय चर्चा झाली आहे याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे प्रकरण नेमकं आहे तरी काय हे समजून घेण्यासाठी आपण याची सविस्तर पार्श्वभूमी जाणून घेऊया. तुम्हाला सांगते, राज्याचं राजकारण गेल्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोपांमुळे चांगलंच चर्चेत आहे. यात सत्ताधारी व विरोधकांकडून एकमेकांना लक्ष्य केलं जात असल्याने वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. महत्वाचं म्हणजे या वर्षीच्या दसरा मेळाव्यात Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे नेते व माजी मंत्री रामदास कदम यांनी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाविषयी खळबळजनक आरोप केले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून दोन्ही कदम पिता पुत्रांना व्यवस्थित टार्गेट करण्यात आलं. तुम्हाला सांगते, यापूर्वीच आईच्या नावे असलेल्या डान्स बारवरून म्हणजे सावली डान्स बार प्रकरणावरून Yogesh Kadam यांच्या अडचणी वाढल्या असतानाच आता गुंड निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याच्या शस्त्र परवाना प्रकरणात Yogesh Kadam अडचणीत आले. गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या सहीनंतर सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मिळाल्याचा आरोप होताच Yogesh Kadam यांनी आज उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या मुक्तगिरीवर जाऊन त्यांची भेट घेतली आणि या भेटीवेळी शस्त्र परवाना वादात एकनाथ शिंदेकडून त्यांना अभय मिळाला असल्याचं देखील समजतंय. यावेळी दोन तासापेक्षा अधिक वेळ कदम यांना ताटकळत ठेवण्यात आलं होतं असं म्हटलं जात आहे. मात्र तरीही त्यांची भेट झाली, त्यांनी एकत्र जेवण केलं. दरम्यान Yogesh कदमांनी घायवळला शस्त्र परवाना दिल्याने ते वादात अडकल्यानंतर त्यांनी जेव्हा Eknath Shinde यांची भेट घेतली तेव्हा त्यांनी त्यांची बाजू त्यांना त्यांच्या समोर मांडली. यावेळी Eknath Shinde यांनी Yogesh Kadam यांना दिलासा दिला असल्याचं समोर आलेल्या माहितीनुसार कळतंय. Eknath Shinde हे Yogesh Kadam यांच्या पाठीशी आहेत आणि ते असं म्हणालेत की चुकीचं केलं नसेल तर घाबरायचं कारण नाहीये, विरोधकांच्या टीकेला जशास तसं उत्तर द्या असं Eknath Shinde यांनी Yogesh Kadam यांना सांगितल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
आता कसं आहे की सावली डान्स बार प्रकरणी सुद्धा भर सभेतून एकनाथ शिंदेंनी Yogesh कदमांना बळ दिलं होतं, अभय दिलं होतं. आपण त्याच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय म्हटल्यावर पुन्हा शिंदेंनी तसंच केलं तर त्यात खूप नवल वाटण्याचं काही कारण नाही. होय, तसं बघायला गेलं तर हे शिंदेंचं कदम यांना दुसरं अभय आहे. पहिलं तुम्हाला आठवत असेल तर जुलैमध्ये पंढरपूरच्या भर सभेत सावली बार प्रकरणात जिथे कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या डान्स बार वरून वाद सुरू होता, तेव्हा शिंदे भर सभेत म्हणाले होते की योगेश तू चिंता करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. शिंदेंच्या या विधानामुळे Yogesh Kadam यांना मोठा दिलासा मिळाला होता. जरी त्यावेळी सावली बारचा परवाना रद्द करण्यात आला तरी Yogesh कदमांना शिंदेंचा पाठिंबा कायम राहिला. त्यामुळे आत्ताच्या या शस्त्र परवाना या प्रकरणानंतरही Yogesh Kadam यांना पुन्हा एकदा अभय मिळालं असल्याचं समजतंय. पण जरी असं असलं तरी मात्र विरोधकांनी Yogesh कदमांवर टीकेची झोड उठवली आणि विरोधकांकडून Yogesh कदमांच्या राजीनाम्याची मागणी होते. ठाकरे गटाचे नेते anil parab यांनी तर काल स्पष्टपणे सांगितलंय की खून आणि खंडणीचे गुन्हे असलेल्या गुंड व्यक्तीला शस्त्र परवाना देणाऱ्या Yogesh Kadam यांचा तात्काळ राजीनामा घ्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. अनिल परबांच्या या विधानाने राजकीय वातावरण आणखीनच ढवळून निघालं. त्यामुळे anil parab यांच्या धमकीमुळे आता सर्वांचंच लक्ष लागून होतं ते मुख्यमंत्री devendra fadnaviसांकडे. तर मुख्यमंत्री फडणवीस काय भूमिका घेतील हे देखील बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे आता Yogesh कदमांना शिंदेंच्या मिळालेल्या अभयामुळे मुख्यमंत्री फडणवीसांना आता कठीण निर्णय घ्यावा लागेल का, असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.